हे सर्व इतिहास तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळे आता न सांगताना पटकन मध्ये आता प्रवेश करायचा. असा असा तर भगवान परमात्मा गोकुळामध्ये प्रविष्ट झाले, आविर्भूत झाले, प्रगट झाले. पुढे सरका, थोडे थोडे सरका सरका सरका. हा हा. तुम्हाला ताला सरकण्यासाठी विठ्ठल विठ्ठल म्हटलं, म्हणजे असं सरकायला तुम्ही असं करत सरकू का ना सरकू, सरकू का ना सरकू, म्हटलं विठ्ठल विठ्ठल म्हणून पटपट चला आनंद. तुका म्हणे चित्त करारे निर्मळ घेऊन गोपाळ राहे. भगवान परमात्मा त्या ठिकाणी येतो. असा भगवान कृष्ण परमात्मा गोकुळामध्ये आला आणि गोकुळामध्ये आल्याच्या नंतर त्या ठिकाणच्या आनंदोत्सवाला सुरुवात झाली. काय आनंद आहे त्या ठिकाणी. अरे गोकुळीच्या सुखा अंतपार नाही लेखा, बाळ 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 कृष्णानंदा घरी, बाळ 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 कृष्णानंदा घरी बोला.
बाळ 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 कृष्णानंदा घरी. बाळ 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 कृष्णानंदा घरी.
आनंदाल्या नर नारी,
आनंद
आनंदल्या नर नारी,
आनंद
बाळ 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 कृष्णानंदा घरी, बाळ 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 कृष्णानंदा घरी.
बाळ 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 कृष्णानंदा घरी. बाळ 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 बाळकृष्ण नंदा घरी.
बालकृष्ण नंदा घरी, नंद राजाच्या घरी. नंद त्याला म्हणतात, ऐका, जो आनंद देतो त्याचं नाव आहे नंद, आणि जी यश देते तिचं नाव आहे यशोदा. यशदा असा शब्द आहे तो. दा ददा ते जो धातू आहे त्याचा अर्थ आहे देणे. मग यश देणारी ती यशोदा. असं नंदाच्या घरी भगवान कृष्ण परमात्मा आलेत आणि मग गोकुळामध्ये आनंदोत्सव सुरू झाला. गोकुळी आनंद झाला, राम कृष्ण घरा आला. गोकुळी आनंद झाला. हो, आणि हा आनंद घेण्याकरता फुल 2 तासाचं कीर्तन पाहिजे. ठीक आहे, हे चरित्र आहे भगवान कृष्णाचं. मग गोकुळामध्ये आनंद झाला आणि हा आनंदाची वार्ता एका गोपिकेला कळली. आता एकीला कळल्याच्या नंतर त्या आता आपल्या पत्रिकाने तरी किती आल्या, आल्या की नाही? काही काही माणसांना महाराज पत्रिका असली तर चांगलं झालं असतं. अरे पत्रिका असली काय नसली काय, सांगा तुम्हाला, पत्रिका असली काय ना, कारण पत्रिका आम्ही कधी कधी अशा छापतो 500, 200 वाटतो, 200 वाया जातात, काही पडलेल्या राहतात, तरी माणसं येतात 3 आणि महिला म्हणतात 15. तर एवढ्या पत्रिका छापूनही काय? मग लक्षात ठेवा, एका मातेला हे कळलं, एका गवळणीला हे कळलं आणि तिने प्रेमानं दुसरीला सांगितलं आणि ज्यांना ज्यांना आवड होती ना त्या सर्वच्या सर्व निघाल्या. गवळण म्हणती
म्हणती गवळणीला, गवळण म्हणती गवळणीला, गवळण म्हणती गवळणीला, गवळण म्हणती गवळणीला.
गवळण हो, गवळण म्हणते गवळणीला पुत्र यशोदेशी झाला. एक धावे एकी पुढे वाटता ती सुंत म्हणे, ऐसी गडबड झाली दासी जनी हे लगावी. हेरधार करते दासी जनी आणि त्या गोपिकांना, सर्व गोपिका त्या ठिकाणी आपल्या आलेल्या आहेत. भगवान कृष्ण परमात्म्याला त्या पाहू लागल्या. पाहिलं त्यांनी त्या बालकृष्णाला. आता बाळकृष्ण होता तो बाळ सगुण गुणाचे ताने, बाळ दिसते गोजिरवाने, एवढंच. कारण ते पुढचं जे आहे ना ते नंतर आहे. कारण तो भगवान कृष्ण कसा होता? मोर मुकुट पीतांबर शोभे, कुंडल शोभे काना, कुंडल शोभे काना, मनमोहन मुरलीवाला नंदाचा अलबेला, माथा शोभे पिंपळ पान, रंग मेघ वर्ण जाण, त्यासी म्हणती श्री भगवान योगी ध्यान विश्रांती. असा तो भगवान परमात्मा होता. आणि त्या भगवान परमात्म्याला त्या गोपिकांनी पाहिलं आणि पाहता बरोबर काय झालं? पाहिला पाहिला नंदाचा नंदन, तेने वेदिले तेने वेदिले तेने वेदिले मन, तेने वेदिले तेने वेदिले तेने वेदिले मन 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 मन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन. त्या गोपिकांचं मन त्या भगवान कृष्ण परमात्म्याने आकर्षित केलं. आता त्यांचं घरकामामध्ये लक्ष लागत नव्हतं. ऐका, घरात राहत होत्या, कामधंदा करत होत्या, पण सर्व लक्ष ऊर्ध्व लक्ष लागले त्या कृष्णमूर्ती, चिरे चोळिया त्या धुता विसरती. धुणं धुत होत्या पण लक्ष तिकडे. ऐका, भांडी घासत होत्या पण लक्ष तिकडे. लक्षात घ्या, अंतःकरणाचा विषय भगवान परमात्मा त्यांचा बनला. आता परमात्म्याचं कार्य सुरू झालं. बालपणामध्ये भगवान परमात्मा गोपिकांच्या घरी जाणं वगैरे सगळ्या गोष्टी आपल्या सुरू झाल्या आणि त्या परमात्म्याला पाहून त्या गोपिकांना दिव्य आनंद त्या ठिकाणी प्राप्त होत होता. पण भगवान कृष्ण आता 5-6 वर्षाचे झाले. ऐका, आता 5-6 वर्षाचे होता बरोबर भगवंताने विचार केला आणि नंदराजाने सांगितलं की कृष्णा, आता तू थोडा मोठा झालेला आहे, आता तू आपल्या गायी घे आणि रानात जा. आता गाई घेऊन रानात जा म्हणता तुम्हाला आनंद झाला की झालं ते, गाई घे ना रानात जा. अभंग बाकी आहे ना थोडासा. गाई घे रानात जा. भगवंताने म्हटलं आज्ञा प्रणाम प्रमाण घेतल्या गाई, सवंगड्यांना बरोबर घेतलं, रानामध्ये आपले निघाले. आणि रानामध्ये निघाल्याच्या नंतर भगवान कृष्ण परमात्म्याने काय केलं, एक वर्णन सांगतो तुम्हाला. काय केलं, सुंदर पावा काढला, कमरेला खोचलेला अधरामृतावर ठेवला आणि अधरामृतावर ठेवल्याच्या नंतर वेणू वाजायला सुरुवात झाली. त्या वेणूचा ना त्रैलोक्यात धूम लागला. ऐका, गोपिका मनात विचार करतात किती मधुर मधुर हा वाजवितो वेणू, सावळा वाजवितो वेणू, भुलविले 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 वेणू नादे वेणू वाजविला गोविंदे, वेणू वाजविला गोविंदे. अगं हा वेणू वाजवणारा आहे तरी कोण?
गोपिका विचार करू लागली, काय केलं पाहिजे आता, याच्या वेणूचा नाद थांबत नाही. आणि गोपिकांचं चित्त आकर्षित झाल्याच्यामुळे त्यांचं अंतःकरणामध्ये अवस्था बिकट झाली. ती प्रार्थना करते कृष्णाला, नको वाजवू श्री हरी मुरली, तुझ्या मुरलीने सुधबुध हरली, नको वाजवू श्री हरी मुरली. कृष्णा अरे तुझी मुरली वाजवू नको. गोपिका पुन्हा बोलते आहे, मुरली नोहे केवळ बाण, तिने हरिला माझा प्राण, संसार गेला दानादान, येऊनी हृदयी संचरली. आहारे सावरिया कैसी वाजवली मुरली. मुरलीचा नाद संपत नव्हता. आता गोपिकाने विचार केला, जोपर्यंत ही मुरली वाजणार तोपर्यंत माझी अवस्था काय होणार, त्याच्याकरता आता काही असू द्या. का ग, हा मुरली वाजवणारा आहे कोण? विचारलं कोण? की दुसरे सांगायला लागले, बाई तुला काय सांगू, अगं हा मुरली वाजवणारा दुसरा तिसरा कोणी नाही आहे, मला निश्चित असं वाटतंय, अरे वृंदावनी वेणू कौनाचा माय वाजे, वेणुनादे गोवर्धनु गाजे, पुच्छ पसरोनी मयूर विराजे, मज पाहता भासती यादव राजे. मला काय वाटतंय की तो यादवांचा राजा कृष्ण असला पाहिजे. आता त्या गोपिकांमध्ये ज्या सासू होत्या त्यांना काय अडचण होती? सासूला काही अडचण असते का पारायणाला येऊन बसायची? हा, पारायणाला येऊन बसण्याकरता सासूला काही अडचण आहे का? किती सासू होत्या पारायणाला? बापा एकच हात आहे तिकडे. तुम्हाला सांगू, ते काम करण्याकरता खरी सासू लागते. तर काय बोलला मी, तुम्ही मनातल्या मनात शंका घेऊ नका ना. खरी सासू म्हणजे असं काय आहे? खरी सासूचा अर्थ असा आहे जिचं चालते ते खरी सासू. कळलं तुम्हाला? जिचं चालतं ते खरी सासू, जिचं चालत नाही ती नामधारी सासू.
आणि मग ते खरी सासू ना, मी सांगतो तेच बरोबर आहे. सासूचं असंच आहे. सासू स्वतंत्र सांगितली गेली, सासूचा वर्ग स्वतंत्र म्हटला गेला, मुलीचा वर्ग स्वतंत्र परतंत्र मानला गेला आणि सुनेचा वर्ग परतंत्र मानला गेला. कारण सून म्हणजे कर्म, मुलगी म्हणजे उपासना आणि सासू म्हणजे ज्ञान. असं गणित आहे. मायकाचा विषय आपला. सासू वर्गातल्या गोपिकाला काही आनंद वाटला, तिने म्हटलं असू दे वाजव कृष्णा, तिला काही अडचण निर्माण झाली नाही. ऐका आता, मुलगी वर्गातली जी होती तिलाही काय अडचण नाही मुलगी वर्गातलीला. कारण मुलगी काय करते, मुलीलाही कुठे जायचं असेल ना तर मुलगी फक्त सांगते आई मी नाही म्हटलं तरी जाते. पण परतंत्र कोण आहे? सून. लक्षात घ्या. आता नाही हे बांधलेलं असलं तरी मला ऐकू येतं. आपली प्रॅक्टिस झाली, 40 वर्षाची प्रॅक्टिस आहे माझी. कोणत्या कोपऱ्यात काय चाललं, कोण डोळ्यानं काय करतो एवढी प्रॅक्टिस आहे आमची. आता हजार लोकांमध्ये कुठे काय चाललंय. खरं आहे तुमचं म्हणणं, आता नाही हे खरं आहे, आता तसंच आहे, आता उलट आहे गेम आहे, पण तरी चिंतन लक्षात घ्या. मग ती सून या वर्गातली गोपिका परतंत्र होती. तिने आता विचार केला, म्हणजे पहा असं जर आपल्या सासूला घाबरून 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 जर आपण काम केलं आणि हिला घाबरतच राहिले तर आपल्याकडनं परमार्थ होणार नाही. मग काय करायचं? तिने काय केलं का, घरामध्ये गेली, पाण्याने भरलेले सर्व घडे उलटून टाकले. त्याला नळ थोडेच होते. सासूच्या पुढे आली, सासूबाई घरात पाण्याचा थेंब नाही. सासूने सांगितलं, मूर्ख कुठली, पाणी नाही हे सांगायची गोष्ट आहे का? माझ्याजवळ काय आली सांगत, घे घडा. तिला काय पाहिजे होतं? तेच पाहिजे होतं. निघाली, भरला उलंडोनी रिता करी घड, मीस पाणी असे गोविंदाची कड, चाले धडधडा ओसंडोनी वाट, पाहे परतोनी उभा तोचे नीटो. तिथे आपली आली आणि तिथे आल्याच्या नंतर पाणी घेण्याकरता आलेली होती, निमित्त होतं पाण्याचं, तो घडा ठेवला खाली आणि त्या यमुनेच्या तीरावर हा बाबा उभा होता. काय करत होता तो? यमुनेच्या तीरी कान्हा पाहिला हरी, पावा वाजवितो बासरी. सुंदर बासरी वाजत होता. कसा उभा होता तो? देवळा चरणी वाजवितो वेणू, गोपिका रमणो स्वामी माझा देखी लागे माये यमुनेच्या तीरी हात खांद्यावरी राधिकेच्या. कसं होतं त्याचं स्वरूप? गुंजावर्ण डोळे माथा बाब जोटी मयूर पुच्छ वेष्टी शोभत से देखी लागे माये यमुनेच्या तीरे हात खांद्यावरी राधिकेच्या देखी लागे माये. असा भगवान कृष्ण परमात्मा. आणि त्या गोपिकेने पाहिला आणि पाहता बरोबर पहालिया वेद लावे बैसे जीवी दडोनी. आता ती तटस्थ उभी राहिली भगवान कृष्णाचं रूप पाहत ध्यान करत करत करत. दुपार होते आहे, संध्याकाळ होते आहे, हलत नव्हती, बोलत नव्हती, चालत नव्हती, डोलत नव्हती, काही केल्या पापणे हलत नव्हत्या तिच्या, त्या कृष्णाला पाहत उभी राहिली. अनेक मैत्रिणी होत्या, त्या म्हणायला लागल्या, सखे चल घरी. जमला नाही. गोपिका भगवान कृष्णाशी बोलते आहे, कान्हा कन्हैया, आता मी घरी जाण्याकरता आली नाहीच आहे, नाही आली, कारण आता एकदा मी परमार्थाच्या नादी लागली, भक्तीच्या रसाला लागली, भक्ती करायला लागली. मग भक्ती करणाऱ्या माणसाला समाजात, व्यवहारात, घरात, सगळ्या सोयऱ्यांमध्ये पाहिजे तेवढा मान. क्रियापद वापरा ना तुम्ही. नाही, नाही हा शब्द आहे, कारण मेजॉरिटी त्यांची नाही, कारण हा मेजॉरिटीचा खेळ आहे. मेजॉरिटी गप्पा मारणाऱ्यांची आहे, विनाकारांची व्यर्थ बडबड करणाऱ्यांची मेजॉरिटी आहे, का ज्ञानेश्वरी पारायण करणाऱ्यांची मेजॉरिटी आहे, का काकडा करणाऱ्यांची मेजॉरिटी आहे. मग काकडा करून बाहेर पडणाऱ्याला लोक हसतील, पण तासनतास गप्पा मारणाऱ्याला लोक हसणार नाही, उलट सर्वेच हसतील. लक्षात घ्या, चिंतन सांगतो मी तुम्हाला, चिंतन आहे. ती गोपिका निराश गतीनं परमात्म्याशी बोलू लागली, कृष्णा आता तुला पाहिल्याच्या नंतर आता मी घरी जाऊ कशी, असा विषय तिच्या अंतःकरणामध्ये निर्माण झाला. कृष्णा मी एकटी नाहीये, एकटी नाहीये, तर माझ्यासारख्या असंख्य गोपिका आहेत आणि त्या गोपिकांना तुझ्या दर्शनाचं वेड लागलेला आहे, पण त्या परतंत्र आहेत आणि त्याच्यामुळे त्या तुझ्यापर्यंत पोहोचू शकत नाही. कृष्णानं ऐकलं आणि भगवान कृष्ण परमात्मा आता काय सांगतात ते ऐका. भगवान कृष्ण परमात्मा सांगितलं, गोपिकांना चिंता करू नका, तुमचं काय म्हणणं आहे ते मला आता कळलं, आता सांगतो. आता तुम्हाला माझ्याकडे येण्याची गरज नाही, तुम्हाला परतंत्र आहे, तुम्ही येऊ शकत नाही ना. हा, आता तुम्हाला माझ्याकडे येण्याची गरज नाही, आता उद्यापासून माझं काम मी बदलवतो, आता मी तुमच्या भेटीला घरी येतो.
निर्णय पहा कसा झाला. ती गोपिका हताश होऊन घरी गेली आणि दुसऱ्या दिवशी भगवान कृष्णाला आता गोपाळांना बोलवलं, हे गोपाळांना इकडे या, आपल्याला पुढचं काम करायचं आहे, आपल्याला विस्तार करायचा आहे, ऐका, आपलं साम्राज्य वाढवायचं आहे, आपल्याला परमार्थ वाढवायचा आहे, आपल्याला भक्ती वाढवायची आहे, हे सर्व कार्य आपल्याला करायचं आहे. म्हणजे मग त्याच्याकरता तुमचे सर्वांची साथ लागेल.